नुसता जीवाला वैताग झालाय माझ्या. कुठं मी सिटीत राहणारी मुलगी आणि कुठं खेडेगावात आले.
तुझ्या भोवती फिरे भोवऱ्यासारखा. मायला इंस्टावर फेसबुकवर लय आंटी असतात ना राव. चल मी अशीच करू हिला. हाय. अरे आला ना रिप्लायचा. हॅलो, काय करतीस? बसली आईला. मला तुझा नंबर पाठव. अरे नंबर आला ना. काय इंस्टा, काय फेसबुक, काय व्हॉट्सअप. अरे डिचाक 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 बाबा लगीन. ए, डिचाक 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 डिचाक. ए, बाबा बसा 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 बसा. हा फोन लाव तिला.
हे आले का काय?
काय करते तू? अरे कुणी नाहीये घरात.
9860 217. हॅलो, हा बोल ना. तुझा नंबर आलास, मला लय भारी वाटलं गे. हो, भेटायला येऊ का?
मिस्टर बाहेर गेलेत, अजून एक तास तर येणार नाही असं वाटतंय मला.
मला तुला लई भेव भेट वाटायली. हा <laughs> खरं काय म्हणते तू? मग येऊ का लगेच?
बोल ना, कॉल कर ना मला साधा तू.
इतकं भारी? अरे मला रात्रभर झोप आली नाही, काय सांगू. तिकडे गेलतो बघ ते आमच्या मामाच्या गावाला, तिथं काय होतं बाबा, एकशे एक दिख दिसायला लागलं मला तिथं. पण आता तुझा इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फोटो बघितला बघ, म्हणून असं हळवून आलं बघ,
काय चाललंय तुझं नेमकं?
लय भारी वाटलं. येऊ का मग? कुठं?
कुणीच नाहीये घरी.
बरं बरं आलो, ठेवू का?
काय चालू आहे? हा हा, काय सोडा, काय चालतंय?
अहो सोडा सोडा, मी बहिणीशी बोलतेय मी.
लॉक उघड. अरे नेहमी तुझे नाटक तर. हा, लॉक लॉक उघड, लॉक उघड, लॉक उघड, लॉक उघडू नको.
काय केलं मी? सोडा. का बरं उघडू? माझ्यावर विश्वास नाही का तुम्हाला?
अरे विश्वास ठेवतो म्हणून तर आहे, पण तू दिवसभर चॅटिंगच करत दिसते. मी घराच्या बाहेर पडलो की चॅटिंग.
मग काय करू मी? तुम्ही घरी येतच नाही तर काय करणार मी?
कामधंदे सोडून देऊ का? हा,
तसला नका सांगू मला इथं. एकतर मी फसले तुमच्यासोबत लग्न करून.
तुझ्या वडिलांना काय हवं होतं ना, फसली म्हणे.
ला ला ली ला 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 ली ला ला. अरे दिसेना का तुला? हा दे.
अरे तू काय गिन्यान केलं काय? का तुला काय भूतान झपाटलं काय? आता मोकाराने काय करावं तू?
काय करायला तुला माहिती काय?
काय काय?
तुला माहिती काय? नग तू सांगशील. ए काय सांगू तुला या दोघाची गोष्ट.
अय मला दाखव ना, दाख.
काय नग नाही ये बघ लोय भारी.
पोरगी पोरगी पोरगी. हा नाही नाही माझ्या नाही, माझ्या हो नाही, कोणाला नाही सांगत.
तू सांगशील साऱ्या गावात पाचका करशील. बघा सांगितलंस तर बरं ऐक.
हा
नगे बाबा तू
बाय तू मोकार करे पहिल्यापासून हसत तू आता.
माय लाग. ऐक ना, त्याच्या खिशातून मोबाईल बाहेर काढला, इंस्टाग्राम खोललं, तिथं आलं अपडेट, पासवर्डच माहित नाही.
हा हा हा
लय
चाबरे तू, चाबरे मला पहिल्यापासून माहिती बरं का. तू असले नाटक नको करत.
मग काय चाबरपणा केला मी?
तू 2-3 दिवसापासून लक्ष नाही बरोबर दिसणार. तो काहीतरी गॅटीमॅटी दिसतोय,
काय काय मी काय साडी घालून असं नाचायला ठुमका
तो गॅटीमॅटी काहीतरी कोणत्या तरी पोरी सगळं. तू उगा नाला कोण नको कोणा. तुला बाहेर आम्ही सगळं सांगा, तुम्ही आम्हाला लावा फोन रे.
काय? मग फोन तर मी तुला लावतोय ना, मी तुला कधी बी लावतोय.
मग सांग ना काय येतं. बरं कुठली पोरगी सांग तो आता.
कोणती पोरगी फिरगी काय नाही बाबा, नाही.
हाय हाय
तुला काय माहिती?
मग तू इतका हसायलाच का म्हणून?
हे बा, जर तू असं दिवसभर चॅटिंग जर करत बसलीस तर मी तुला माफ करणार नाही.
तर काय?
मी तुला सोडून दिला, घरचा रस्ता मोकळा आहे, समजलं का? काय बोलतो? घरचा रस्ता म्हणलं मोकळा आहे तुला दरवाजाचा.
मी माझ्या बहिणीशी बोलते, बोलायचं नाही का? मी बहिणीशी चॅटिंग करते मी.
अरे नेहमीच बहिणीशी काय बोलते? हा,
का माझ्या पाहुण्या रावळ्याशी बोलायचं नाही का मी? की तुमचंच बघत बसायचं सगळं?
खूपच वैताग दिला. चल जेवण कर, वाढ असेल तर काही.
नाही वाढणार मी.
तू बायकोस का कोणस? हा, तुला काय समजतं का?
आज तर का दिवसभर घरी तुम्ही?
अरे मग आल्यावर तरी बघ ना.
मलाच नाही राहायचं इथं तुमच्यापाशी.
तुझंच स्वाती तसं चालू आहे. हा, मारण कर, मी का वेळ आहे का? तू वैताग देतेस.
मी माझ्या घरच्याशी पण बोलते तर तुम्ही माझ्याशी डाऊट घ्या.
अरे डाऊट घेऊ नाही तर काय करू? हा, अरे जेव्हा येईल तेव्हा रात्री पण मला झोपेतून जाग आली की तू मोबाईलवर दिसतेस. मी सकाळी बाथरूमला गेलो तरी तू
तुम्ही माझ्यासोबत बोलतच नाही, मी काय करणार?
बोलत नाही तर काय करतोय? हा, इकडे पाय, बोलत नाही तर काय? अरे तुलाच बोलायचं तर मला कळत नाही. मोबाईल दिसला की मोबाईलच, नवरा दिसतच नाही तुला कधी.
अरे तो थोबाडावर कधी 12 वाजलेले असतात ना.
अरे ते अरे घड्याळमध्ये कमी कधी बी 12च वाजत.
तू असलं नको करू, तू काहीतरी आहे.
आता हे बघ, सूर्य वरी आल्यास किती वाजते?
त्यातलं चावट पण नको लावू, चाटळ बघ 5 नको करू.
हा काय? हा काय सांगू?
काय ते सांग मला पटकन, सांग ना मला.
बरं ऐक, मोबाईल बघायचा सांगल तुला, पण कुणाला सांगू नको.
मी हाणेन बरं का तू बाया नको कंठाला जीवानु बरं का तुला.
जाय मग, जाय बाय बरं, जाय बरं तू जा, नको टकर ताण देऊ तो.
तू असं नको ना, तुला नीट सांगायला चाल.
अरे मग तुला सांगायला लागलोय, तू ऐकानाच बिलकुल.
मग तू सांग सांग सांग,
बरं ऐक, कुणाला सांगू नका.
चावर पण नको ना, तसले 5 टन नको बोला. तू काय ते पटकन सांग मला.
मोबाईलच्या पलीकडे पण जग आहे.
रात्रंदिवस तुम्ही बाहेर बोंबलत फिरता, त्याचं काय?
अरे मग कामाहून आल्यावर मला मित्राला भेटावं लागतं ना, का नाही बोलावं लागत? गावात जावं लागतंय, गावात काय हाल चालतंय ते पाहावं लागतंय. मग रात्रीत येतोच ना झोपाय.
मी तर काय करणार, तुमचंच माझ्यावर प्रेम राहिलं नाही.
प्रेम कुठं नसतं का नवऱ्याचं? हा,
मला तर दिसूनच येत नाही तुमच्यामध्ये प्रेम.
अगं तुझं तर मोबाईलवर सगळं प्रेम आहे. प्रेम नाही तर काय आहे? पण बायकोनं बायकोच्या पद्धतीनं राहावं हे कळतं का नाही तुला? तू जर बायकोसारखी जर राहिली तर का तुला प्रेम दिसणार नाही?
तुम्ही माझ्यासोबत बोलले तर मी कसं काय असं वागू?
गाडवाला गुळ्याचं काय माहिती. सर ताण देऊ नको, मला जाऊ दे, मला जाऊ दे, नको ताण देऊ.
मायला मीच गाडव पुन्हा आहे का नाही? अरे मायला थांब ना, सांग ना मायला प्लीज सांग.
काय
मी तो मित्र हो सांग, मी वाचन कोणाला सांगत नाही.
मग कुणाला सांगू नका? ऐक नाही तर गोडा लावशील मला, निघून जाशील.
नाही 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 तसलं काय नाही करीत.
बरं ऐक, मी आता फोन केलता, लय बोलली ना मला ती.
हा हा कुठे?
आता स्वाती, तुझं वागणं तसं आहे.
2-3 वर्ष झालं आपलं लग्न होऊन, तुम्ही माझ्यासोबत कसं वागता माहिती आहे ना?
तू माझ्या मनासारखं जर वागली तर कशाला मी हे करेल बरं चिडचिड? तुला एवढं समजत नाही का? प्रेम कुठं नसतं का नवऱ्याचं आपल्या बायकोवर? हां, सांग ना.
फोनवर कुठे बोलणार आहे ती?
हा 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 हो
ती काय मला म्हणणार आहे, ये भेटायला.
हो
मी बोललो तिला, ती मला काय म्हणली, काय म्हणली, नको आता सांगते कुणाला.
हा हा. काय?
प्रेम नसतं का? हा मग असं का म्हणते? प्रेम आहे तुझ्यावर स्वाती, कोण म्हणतं प्रेम नाही? असं वाटू देऊ नको. परंतु नवरा म्हणून मला पण काही मानसन्मान देत जा ना. तुला हे तर लक्षात आलं पाहिजे ना.
हो.
आपण दोघांना एकमेकावर प्रेम केलं पाहिजे. तू माझ्यावर जर केलं तर नक्कीच माझ्या पण मनातलं उफाळून येईल ना प्रेम.
मायला तुला मी सगळं सांगतो का नाही?
हा सांगतोस ना.
काय सांग.
आपण ऐका, कुणाला सांगू नको.
हा. नाही सांगत नाही.
एक होती चिमणी, हा, तिच्या पायात घुंगरू.
जाऊ दे.
नग तू कुणाला सांग, येऊ का?
मायला असं नको करू.
बरं ऐक, मला तिने फोन केला.
हा. हा. तो शर्ट एकाच, पॅन्ट एकाची, तिच्यामधली चड्डी एकाची, बूट एकाचा, आणि तुम्हाला शिकवायला लागलोय मग तुला मान द्यायला म्हणजे काय लय झालं का?
पण चाल. हं. अय तू मार नको, तुला सांगायला हा? तू मार नको.
इतक्या वेळ झालं तुझ्या मागं लागलोय.
म्हणजे म्हणजे सांगत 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 तुला.
काय आता आता बघतो. निघ निघ निघ, बघतो मी.
हा, कसलंच माझं हाय पुढं काय करायचं तुला?
अरे तो लपडच आहे रे भाड्या, तो लपडच आहे. अरे लय तुला बायाचा नाद आहे, गपचीस तू जाय जाय दगड.
मला हाय, मला फोन केला तिनं, बघ काय
हे बघ, हे बघ, आता काय कर, मला लागली भूक, तू काय कर, मला जेवायला वाढ. आपण दोघंही जेवतो. तू जेवलीस का नाही?
नाही.
चल मग आपण दोघं जेवतो एका ताटामध्ये. चल, हात धुवून घेतो मी.
सांडाळा या बघ, मला फोन केला तिनं.
आता नग, मला नाही बघायचं.
तुला बघायचं तू आत यात काय काय करतो तू?
तो फटर मी पटितो. गप, निघ निघ निघ
मला बोलिलंय, मी निघालोय. ऐक ना, तू मला बोलिलंय तिनं, मी चाललोय, तुला यायचंय का?
निघ. चल ना.
जा तिकडं जा. हल. यायचं का?
मायला आज नको करू.
लगे लगे गेले गेले म्हणतो, यायचं का? मला बी येऊ दे.
हा, जाय मग निघ.
मला दगड हाणाय उठली तू.
निघ ना निघ ना निघ निघ.
निघ जाणार रे तुला हे करतो का मी?
अय, चल ना मग.
होय चालू येतो.
आ, थांब ना काळ्या गाडीच्या आहे.
नग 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 नग, तुझ्या पैसे तर नको आहे साडीसाठी.
थांब ना.
नको नको नको.
मायला आहे.
आले सहित नाही. अरे ढकलायलीस का म्हणून? ये ये
किती खुशी झाली मला आल्यामुळं.
बर.